माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. आता सर्व महिलांना ई केवायसी करणं खूप जास्त गरजेचं केलेलं आहे. ज्या महिला ई केवायसी पूर्ण करणार नाही किंवा केवायसी करणार नाहीत त्यांना आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळणार नाही आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कसं ऑफलाईन आणि ऑनलाईन सोबतच जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपने जर अर्ज केला असेल तर नारी शक्ती दूत ॲपद्वारे कसं तुम्ही केवायसी करू शकता, सोबतच जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटवरून अर्ज केला असेल तर त्याच्यावरून कसं केवायसी करू शकता, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवीन आणि महत्त्वपूर्ण योजनेच्या व्हिडिओसाठी. तर मित्रो, माझं नाव सौरभ आहे आणि मी जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओ. तर ही खूप मोठी अपडेट महिलांसाठी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारद्वारे चालवल्या जाते, ज्या अंतर्गत प्रत्येक महिन्याला महिलेला पंधराशे रुपये प्रतिमहा अशी आर्थिक मदत केली जाते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिलांना बारा हप्ते वितरित करण्यात आलेले आहे आणि नुकताच आत्ताच दोन दिवसाआधी एक नवीन जी आर आला आहे, ज्या अंतर्गत तेराव्या हप्त्यासाठी महिलांना किस्त वितरणासाठी अठ्ठावीसशे करोड रुपयांचा निधी जो आहे जाहीर करण्यात आलेला आहे. परंतु आता महिलांना लाडक्या बहीण योजनेची केवायसी करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर का बरं करायचं आहे, चला ते जाणून घेऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोवर्ष गटातील महिलांना पंधराशे रुपयाची आर्थिक मदत केल्या जाते. परंतु खूप सारे जे माणसं आहेत त्यांनी, जे पुरुष आहेत त्यांनी चुकीचे कागदपत्र देऊन जे आहे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभ घेतला. माहिती अनुसार चौदा हजारपेक्षा जास्त पुरुषांनी ज्या या योजनेसाठी अर्ज केला होता आणि चुकीची माहिती सोबतच कागदपत्र देऊन त्यांनी जे आहे आत्तापर्यंत दहा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. बघा, चौदा हजार पुरुषांनी अर्ज केलेला होता, ज्यामध्ये त्यांना दहा हप्त्यांचा लाभ मिळालेला आहे आणि तब्बल एकवीस करोड रुपयांपेक्षा जास्तचा निधी हा त्यांना वाटण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने हा निय जे एक नवीन नियम जाहीर केलेला आहे की आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी महिलांना केवायसी करणं गरजेचं आहे. कारण बघा, खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्यांनी पासष्ट वर्षांच्या जे वयमर्यादा असते त्यालासुद्धा पार केलेला आहे आणि खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्यांच्या घरी चारचाकी वाहन वगैरे आहेत आणि खूप साऱ्यांचे ज्यांचे लग्न वगैरे सुद्धा झालेले आहे, अशा सुद्धा महिला आता खूप साऱ्या आहेत. त्यामुळे हे केवायसी प्रक्रिया जी आहे सुरू करण्यात आलेली आहे. तर केवायसी करणे का अनिवार्य आहे? बघा, जर महिला अपात्र असेल तर ही योजनेचा लाभ घेत आहे. काही महिलांनी चुकीचे डॉक्युमेंट्स देऊन सुद्धा योजनेचा लाभ घेत आहे. म्हणूनच या योजनेला च्या अंतर्गत लाभ घेण्यासाठी महिलांना केवायसी पूर्ण करणे गरजेचं आहे. जर महिला केवायसी करणार नाही तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभही मिळणार नाही आहे. तर लाभ म्हणजे आता जरा लाभ घेण्यासाठी आणि केवायसी पूर्ण करण्यासाठी महिलाला कागदपत्र कोणते लागतील? तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत केवायसी करण्यासाठी फक्त आधार कार्ड लागतील, पण तुमचं आधार कार्ड मोबाईलसोबत मोबाईल नंबरसोबत लिंक असलं पाहिजे, कारण व्हेरिफिकेशन जेव्हा होईल तेव्हा केवायसी करताना तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल. सोबतच महिलेचं बँक खाते हे आधार कार्डसोबत लिंक असलं पाहिजे. तुम्ही ऑनलाईन एन सी पी आयच्या पोर्टलवरून जो आहे हे ऑनलाईन करू शकता, डी बी टी आणि आधार कार्ड लिंक बँक खात्यासोबत. यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक तुम्हाला चॅनलवर मिळून जाईल त्याचीवाली. तर आता ऑनलाईन जे ही आहे केवायसी कशी करायची आहे, तर बघा अद्याप तरी लाडक्या बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्यावर सरकारद्वारे केवायसी करायचं ऑप्शन ॲड केलेलं नाही आहे. मी तुम्हाला वेबसाईट ओपन करून दाखवून देतो. ही बघा, ही वेबसाईट आहे. लॉग इन करण्याच्या म्हणजे लॉग इन जर केलं नाही तर काही या प्रकारचे चार ऑप्शनच तुम्हाला मिळत आहे आणि लॉग इन केल्याच्या नंतर आणि लॉग इन केल्याच्या नंतरसुद्धा इथे कोणत्याही प्रकारचं ऑप्शन ॲड केलेलं नाही आहे. बघा, यापूर्वी केलेले अर्ज, तक्रार आणि प्रोफाईल, बस हेच ऑप्शन आहे. परंतु होऊ शकतं की याच मेन्यूमध्ये तुम्हाला केवायसी असं एक ऑप्शन इथे ॲड केल्या जाईल, ज्या अंतर्गत तुम्ही केवायसी करू शकणार. ठीक आहे, सोबतच होऊ शकते याआधी म्हणजे यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे इथे संजय गांधी वगैरे जिथं ऑप्शन दिसत आहे इथेच कुठं एक केवायसीचं असं ऑप्शन ॲड केलं जाईल. ठीक आहे, अद-, अजून तर ॲड झालेला नाही आहे, पण ॲड झाल्याच्या नंतरसुद्धा मी step by step K Y C कशी करायची हे सर्व तुम्हाला जे आहे स्टेप बाय स्टेप गाईड करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण जसं केवायसीचं ऑप्शन याच्यामध्ये जोडलं जाईल तसंच मी केवायसी कशी करायची हे तुम्हाला सांगून देईल. तर ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सोबतच सर्व लाडक्या बहिणींसोबत हा व्हिडिओ व्हॉट्सॲप किंवा फेसबुक किंवा जेही ऑप्शन असेल तुमच्याकडे त्यांपर्यंत शेअर करा, कारण केवायसी करणं खूप जास्त गरजेचं आहे. केवायसी केली नाही तर महिलांना आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे मात्र मिळणार नाही आहे.